श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत जानेवारी ते डिसेंबर 2026 हे नूतन वर्ष तुमच्यासाठी कसं राहणार आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना या येणाऱ्या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या माहितीला सुरुवात करते. तुमची मेष रास आहे. आपण राशीपत्रिकेनुसार माहिती घेणार आहोत. तुम्हाला शिक्षण, आरोग्य, विवाह, वास्तू, व्यवसाय आणि नोकरी यामधील स्थिरता 2026 मध्ये मिळणार आहे का, यामध्ये विशेष अनुकूल काळ तुमच्यासाठी आहे, याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. तुमची मेष रास आहे. राशी कुंडलीतील प्रथम स्थानापासून माहिती सुरुवात करतो. प्रथम स्थान तुमचा आत्मविश्वास दर्शवतो. या वर्षभरामध्ये तुम्हाला साडेसाती असणार आहे, त्यामुळे साडेसातीमध्ये होणारे मानसिकता किंवा चंचलता या दोन गोष्टी सातत्याने तुम्हाला या नववर्षामध्ये जाणवणार आहेत. त्यातील महत्त्वपूर्ण काळ म्हणजे तुमचे लग्न स्वामी मंगळदेव हे मकर राशीतनं गोचर करतील 16 जानेवारी ते 24 फेब्रुवारी या दरम्यान. त्यामुळे थोडासा रागावरचं नियंत्रण सुटणं किंवा कामामध्ये अतिउत्साह निर्माण होणं असे शुभ अशुभ दोन्ही परिणाम तुम्हाला या नववर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये जाणवणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जसं समजून घेतलं तसंच तुम्हाला शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर नवीन वर्षामधील अनुकूल काळ आपण जर पाहिला तर नक्कीच या नववर्षामध्ये फेब्रुवारी ते जुलै या दरम्यान तुम्हाला कुठल्याही नवीन कोर्सला ॲडमिशन घ्यायचंय, नवीन काहीतरी शिकायचंय, त्यासाठी तुम्हाला तयारी सुरू करायची आहे किंवा स्पर्धा परीक्षेची तुमची तयारी सुरू आहे तर यासाठी सुद्धा जानेवारी ते जुलै हा कालावधी विशेष असणार आहे. त्यातील 16 जानेवारी नंतरचा काळ अतिशय उत्तम आपण म्हणू, कारण तुमच्या पंचम भावातनं केतुदेवांचं गोचर आहे, जे की केतुदेव राशीपत्रिकेमध्ये पंचमातनच गोचर करणार आहेत 3 डिसेंबर पर्यंत. त्यामुळे तुम्हाला हे नवीन वर्षामधील संपूर्ण वर्षभर पंचम स्थानातील केतुदेवांची शुभ फळे मिळवता येणार आहेत. नवीन काहीतरी शिकायचंय, संशोधन कार्य वाढवायचंय, काही नवीन विषय तुम्हाला हाताळायचे, तर या सगळ्यासाठी गुरुदेवांच्या कृपेने आणि त्याचबरोबर पंचमातील केतुदेवांच्या कृपेने विशेष चांगलं फळ मिळू शकतं. हे संपूर्ण नवीन वर्ष विवाहासाठी कसं आहे समजून घेऊयात, कारण नवीन वर्षामध्ये अनेक वधूवरांना विवाहासाठी सुरुवात करायची आहे किंवा पाहण्यास सुरुवात करायची असे काहीसे विचार येत आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून खास विवाह इच्छुक वधूवरांना सांगते, तुम्हाला या नूतन वर्षामध्ये 11 मार्च नंतर विवाहासाठी अतिशय शुभ कालावधी आहे, कारण गुरुदेव मार्गी होत आहेत. 3 डिसेंबर पासून ते वक्री अवस्थेमध्ये जात आहेत 5 जून पर्यंत.
11 मार्च ते 5 जून या दरम्यान तुम्हाला विवाहाच्या कार्याला सिद्ध होण्यासाठी सुरुवात होऊ शकते. पाहण्यासाठी सुरुवात करू शकता किंवा विवाहाचं कार्य संपन्न पण करून घेऊ शकता. त्या बाबतीमध्ये उत्तम कालावधी आहे. गुरुदेवांची पंचमदृष्टी सप्तमावर येते, त्यामुळे वैवाहिक सौख्य, जोडदाराचं सुख भरभरून तुम्हाला या नूतन वर्षामध्ये मिळू शकतं. म्हणून विवाह इच्छुक वधूवरांनी 11 मार्च नंतर विवाहाचं कार्य संपन्नतेकडे घेऊन जायचं आहे किंवा त्यासाठी प्रयत्न सुरू केले नसतील तर करायचे आहेत. याचबरोबर या नूतन वर्षामध्ये नोकरीसाठी संधी मिळेल का, हा जर प्रश्न असेल तर त्याच्यासाठी सांगू इच्छिते, तुमच्या राशीपत्रिकेतील नवम स्थानाची माहिती घेणं त्यासाठी गरजेचं ठरतं की तुम्हाला नवीन नोकरी प्राप्त होईल का. ज्यांना पहिलीच नोकरी सुरू आहे, गव्हर्नमेंट खात्यात नोकरी करताय किंवा प्रायव्हेट ठिकाणी तुमची नोकरी सुरू आहे, नोकरीसाठी तुम्हाला स्थिरता किंवा कामामध्ये जास्त उरक वाढवण्याची गरज या नूतन वर्षामध्ये वारंवार दिसणार आहे, कारण नोकरी बदल होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात आहेत. गुरुदेव हे या नूतन वर्षामध्ये 3 वेळा परिवर्तित होतील, राशी परिवर्तन करतील, त्यामुळे त्याचे तुम्हाला काहीसे परिणाम जाणवू शकतात की काहीतरी कारणानिमित्ताने तुम्ही दुसरी आणि तिसरी नोकरी प्राप्त करून घेऊ शकता. म्हणजेच ज्यांना नोकरी बदल परिवर्तन करायचाच होता पण योग्य संधीची तुम्ही वाट पाहत होता, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते या नूतन वर्षामध्ये मार्च नंतर तुम्हाला विविध संधी उपलब्ध होतील, नवीन नोकरी तुम्ही शोधू शकता. त्याचबरोबर साडेसातीचा तुमच्यावरती मोठा पगडा आहे. शनिदेव तुमच्या राशी कुंडलीतील 12व्या घरातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला ते सातत्याने साडेसाती देत आहेत. पण काळजी चिंता करू नका. तुमच्या राशी स्वामी मंगळदेव ज्यावेळेस 16 जानेवारी ते 24 फेब्रुवारी या कालावधीमध्ये दशमात्न गोचर करतील त्यावेळेस निश्चित तुम्हाला नोकरीचे शुभ संकेत आणतील, परिवर्तनाचे शुभ संकेत आणतील. या नूतन वर्षामध्ये तुम्हाला प्रमोशनचे चान्सेस चांगल्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर पगारवाढ किंवा नवीन ठिकाणी जॉब लागणं ह्या पण गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आहे त्या ठिकाणी तुम्हाला राहायचंय किंवा नवीन जॉब घ्यायचा आहे हा सर्वस्वी निर्णय तुमचा या वर्षभरामध्ये राहणार आहे गुरुदेवतेच्या अनुकूलतेमुळे. बरोबरच व्यवसायाच्या दृष्टीने 2026 काय म्हणतं, व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते ज्यांचा कन्स्ट्रक्शन संदर्भातील बिझनेस आहे अशा वर्गाला हे वर्ष आव्हानात्मक आहे. नवीन कार्य हाती घ्यायचे आहेत, नवीन काही कामे हाती घेऊ शकता, त्या माध्यमातून लाभप्राप्तीचे संकेत उत्तम आहेत. कारण तुमच्या राशीपत्रिकेतील 11व्या घरामधनं राहुदेवांचं गोचर आहे. राहुदेव तुम्हाला कार्यक्षम करतील. नवीन व्यापारामध्ये तुम्हाला तुमचा जम बसवण्यासाठी, त्या ठिकाणी तुम्ही कार्यक्षम होण्यासाठी तुम्हाला प्रयत्नशील करतील. त्यामुळे उत्तम ग्रहमान आहे. या दरम्यान तुम्ही प्रयत्नांना सुरुवात करायची आहे. राहुदेव 11व्या घरातनंच 3 डिसेंबर पर्यंत राहणार आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी चिंता नसावी. राहुदेवांच्या कृपेने तुम्ही निश्चित चांगलं काम करू शकणार आहात.
याबरोबर एक विशेष शुभयोग होतोय, तो म्हणजे गुरु आणि शुक्रदेवांच्या युतीचा. तो होणार आहे जून आणि जुलैमध्ये. त्यामुळे 2 जून ते 4 जुलै या दरम्यान तुम्हाला नावलौकिक प्राप्त होणं, मानसन्मान मिळणं, चांगल्या ठिकाणी तुम्हाला जॉब ऑफर होणं किंवा तुम्ही तिथेच जॉईन होणं हे सुद्धा शुभ संकेत येतील. त्या माध्यमातून तुम्ही कार्यक्षम अधिक झालेले दिसून येणार आहात. शुक्रदेवांच्या युतीत जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला आर्थिक संचयाकडे सुद्धा घेऊन जातात. त्यामुळे हे नवीन वर्षामधील हे जे एक महिना जो असणार आहे तो विशेष तुम्हाला गुंतवणुकीसाठी सूचक करणारा असा असणार आहे. या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त नवीन खरेदीचे योग आहेत, कारण शनी महाराज साडेसाती देतात त्यावेळेस तुम्हाला नवीन काहीतरी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करत असतात किंवा तुमची इच्छाशक्ती वाढवत असतात आणि महत्वाकांक्षेच्या जोरावरती तुम्ही ती गोष्ट प्राप्त करून सुद्धा घेत असता. मग या नूतन वर्षामध्ये तो कालावधी कधी आहे ते समजून घेऊ. या संपूर्ण वर्षभराच्या मध्ये 11 एप्रिल ते 25 मे या दरम्यान तुम्हाला नवीन काहीतरी खरेदीचे योग विशेष असणार आहेत. त्या दरम्यान तुम्हाला काहीतरी खरेदी होणं वास्तू संदर्भात किंवा वाहनासंदर्भात आणि त्या माध्यमातून थोडंसं ऋण होणं म्हणजे कर्ज होणं असे सुद्धा योग आहेत. त्यामुळे निश्चित तो सकारात्मक खर्च असणार आहे. त्यामुळे ते कर्ज जरी झालं तरी पण त्याचा तुम्हाला त्रास न होता एक चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि ती मला ते कर्जाचं रूपांतर जे आहे, ऋणाचं रूपांतर आहे, ते मला फलदायी करायचं आहे, यासाठी मी जास्तीत जास्त ते लवकर ऋण फेडणार आहे, अशा काहीशा महत्वाकांक्षा प्राप्त करून देणारी सुद्धा स्थिती या दरम्यान आहे. त्यामुळे 2026 हे नूतन वर्ष मेष राशीच्या जातकांना नवीन आव्हान स्वीकारणारं असं असणार आहे. रवी देवतेचं हे वर्ष असणार आहे. त्यामुळे तुम्ही तेजस्वी, प्रखर किंवा प्रत्येक गोष्टीला परखडपणे व्यक्त होणार आहे असं काहीसं व्यक्तिमत्व तुमचं दिसू शकणार आहे. त्यामुळे या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे, तर आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला या नवीन वर्षामध्ये काही जुने आजार असतील जसे बीपी, शुगर, थायरॉइड किंवा सातत्याने एखादी ॲलर्जी याचा त्रास असेल तर या सगळ्या दृष्टिकोनातून तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. या आजाराकडे विशेष लक्ष देण्याची, काळजी घेण्याची गरज तुम्हाला संभवते. त्यामुळे नूतन वर्षामध्ये तुम्हाला यापैकी काही आजारपणा असतील किंवा सुरू होतील असे काहीसे चिन्ह दिसत असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यायची आहे. यामध्ये एक महत्त्वपूर्ण सल्ला म्हणजे तुम्हाला साडेसाती असताना सातत्याने डोकेदुखीचा त्रास होतो. शनी महाराजांची तृतीय दृष्टी धनस्थानावर येते. धनस्थान म्हणजे आपलं मस्तक, शिर आणि त्याचबरोबर आपली वाणी. त्यामुळे मुखविकार, दंतचिकित्सा करावी लागणं, वारंवार नेत्रचिकित्सा करावी लागणं, डोळ्याला आग होणं, तुम्ही AI सॉफ्टवेअरमध्ये काम करताय तर तुम्हाला सातत्याने लॅपटॉप किंवा PC पाहावा लागतो, या माध्यमातून सुद्धा तुम्हाला डोळेदुखीचा त्रास विशेष याच वर्षात होऊ शकतो, कारण हे रविदेवांचं वर्ष आहे. शनी महाराजांची तृतीय दृष्टी तुमच्या धनावरती येते, त्यामुळे मुखविकार, मुखचिकित्सा ह्या गोष्टी सगळ्या संभवल्या. याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही स्वतःच्या हेल्थ बाबतीमध्ये, चेहऱ्या बाबतीमध्ये विशेष काळजी करू शकणार आहात, याचं सुद्धा योग या वर्षभरात आहे. त्या जून आणि जुलै यामध्ये ते विशेष प्रकर्षाने दिसून येत आहेत, कारण तुमचे धनस्थानाचे स्वामी शुक्रदेव आणि गुरुदेव युती करतात, त्यावेळेस स्वतःकडे विशेष लक्ष देण्यास प्रवृत्त करत असतात. त्यामुळे हे तुम्हाला वर्ष स्वतःच्या ब्युटीकडे विशेष लक्ष देणारं असा आहे असं आपण म्हणू. याबरोबरच या संपूर्ण वर्षभरामध्ये ऋण जसं होणार आहे तसा खर्चही होऊ शकतो आणि तो कालावधी सुद्धा आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये थोडासा वारंवार खर्च तुम्हाला जाणवू शकतो, आरोग्यासाठी किंवा इतर काही ठिकाणी गुंतवणुकीसाठी. म्हणजे सकारात्मक आणि काही अंशी नकारात्मक खर्च या संपूर्ण वर्षाच्या या 3 महिन्यामध्ये दिसून येत आहे. तर आता आपण उपासनेकडे जाऊयात, कारण उपासनेचं माध्यम निवडलं तर निश्चित तुम्हाला मोठ्या प्रमाणात खर्च होणार नाही किंवा रागावरचं नियंत्रण सुटणार नाही. मग काय कराल, तर शनी महाराजांची साडेसाती सुरू आहे, तर शनिदेवांचा जप करायचा आहे. रीम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप रोज 108 वेळा म्हणायचा आहे. मारुती स्तोत्र किंवा शनी स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. या माध्यमातून शनिदेवांची कृपा होईल, अडचणी अडथळे कमी होतील आणि जीवन तुम्हाला हवं तसं तुम्ही जगू शकाल. शनिदेवांच्या कृपेने आणि गुरुदेवांच्या कृपेने या नूतन वर्षामध्ये तुम्हाला विवाहाचं कार्य सुद्धा सिद्धीला जाऊ शकतं. म्हणून दिलेली उपासना सातत्याने करणं आवश्यक आहे. गुरुदेवांचा जप सुद्धा तुम्हाला या नूतन वर्षामध्ये सातत्याने केला तर निश्चित तुम्हाला लाभप्राप्ती, आरोग्य प्राप्ती आणि त्याचबरोबर ऐश्वर प्राप्ती घडू शकते. म्हणून गुरुदेवांचा रीम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला सातत्याने करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. त्या माध्यमातून स्वामींच्या सेवेत राहा, दत्त महाराजांच्या सेवेत राहा. तुम्ही एक विशिष्ट कार्य हाती घेणार आहात या आणि ते निश्चित संपन्न करून सुद्धा दाखवणार आहात या नूतन वर्षामध्ये. त्या क्षण ज्ञानदानाचं कार्य करतोय तर अशा वर्गाला तर विविध प्रकारे संधीचा काळ गुरु महाराजांच्या कृपेने येऊ शकतो. म्हणून तुम्हाला दिलेला गुरु महाराजांचा जप करा, स्वामींच्या सेवेत राहा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.